प्लॉट अगोदर स्ट्रेसमध्ये होता का?
हा, ट्रेसमध्ये होता. नाही, आम्हाला असं वाटतच नव्हतं की या पावसामध्ये एवढं प्लॉट.
म्हणजे डावण्या जर आला तर मग ते कव्हर केलं तर भुरी तयार व्हायची. भुरी हे केलं तर मग आळाई पडायची. म्हणजे कोणतंच याच्यामध्ये होत नव्हतं.
आणि थ्रिपचा खूप अटॅक असायचा. आजूबाजूला काही प्लॉट बाकीचे नाही, सोयाबीन वगैरे, त्याच्यामुळं थ्रिप्स खूप असायचा. आम्ही आता गेले 15 दिवसापासून आम्ही स्प्रे केलेला नाही. खरंच विशेष सांगायचं म्हणजे.
म्हणजे एक 8 दिवसानंतर स्प्रे केला जातो.
हा.
म्हणजे डायरेक्ट 8 दिवसांनी स्प्रे
8
आठ दहा
करताय.
दिवसांनी.
8-10 दिवसांनी.
आता तिकडं मॉडी दिंडोरी साईडला जर बघितलं तर दिवसाड गुलाबाला स्प्रे.
नाही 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 पहिल्या दिवसाआडच असायचं आम्हाला.
मग आम्ही पण पहिले दिवसाआडच करायचो ना.
काय म्हणताय?
म्हणजे सकाळी पण मारायचं आणि वातावरण बघितलं का घ्या संध्याकाळी पण स्प्रे घ्या असं म्हणावंच लागायचं, घ्यावाच लागायचा तो.
हा. म्हणजे
आता 8 दिवस कंप्लीट पूर्ण झाले आमच्या.
कुठे असं बघा आता हे जे तुम्ही हे बघितलं असं शूट.
नवीन शूट. बरोबर.
हा, हे शूट आम्हाला कधी भेटलेलेच नाही.
10 वर्षामध्ये का?
10 वर्षात कधीच नाही भेटलेलं.
नाही. आणि आज बघून आम्हाला असा खूप आनंद होतोय.
<laughs>
आणि हे बघा तुम्ही आता आम्ही कधी लांबदांडी काढलेली नाही, पण आज आपल्या पॉली हाऊस सारखी
हा. बरोबर.
डायरेक्ट इतकी लांबदांडी.
शूट. हा. हा, 1.5 ते 1.75 फुटाची हे भेटलेले, शूट भेटलेले आपल्याला.
हा ना.
हा हा.
म्हणजे आज आनंदी का एकदम?
एकदम आनंदी आम्ही.
म्हणजे पहिले खर्च कसा व्हायचा आणि आता खर्च कसा होतोय?
अहो, आता सांगायचं.
चारानेच आम्हाला राहायचे फक्त.
काय बोलताय?
हा.
आणि मग इतका खर्च व्हायचा.
आणि आज खर्च कसा आहे आपल्या टेक्नॉलॉजीचा?
एकदम भारी.
म्हणजे कमी खर्च आहे एकदम.
एकदम कमी खर्च आणि म्हणजे आमचा बॅलन्स पण शिल्लक राहिला.
एकदम कमी खर्च.
राहिला राहिला.
बॅलन्स पण शिल्लक राहायला लागला. आता गुलाब मार्केट कुठे आहे आपलं?
सिन्नर.
सिन्नर मार्केट आहे. मार्केटमध्ये जर बाकीचा माल गेला तर मग घेत नाही आपला माल. जरी एक्स्ट्रा जरी राहिला तरी आपला माल घेत आहे बस.
आता ते पण ते पण असं म्हणता का हा माल आता टिकू राहिला तुमच्यावाला, तर पाहिजे तर तुमचाच पाहिजे आम्हाला.
आता एक गिरायक 8 दिवसापूर्वीची गड्डी आपली, त्याने ती ठेवलेली, तरी तो माल हे करताय.
हा. बर.
आणि अशी गुलाबाची गड्डी फेकून मारताय कोणाला तरी ते गुलाब हे होत नाही बस.
<laughs> म्हणजे क्वालिटी मिळायला लागली आपल्याला.
खूप क्वालिटी.
क्वालिटी, खूप क्वालिटी.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
शिवाजी दौलत झाडे, चिंचोली, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. आता हे क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र एक एक 20 गुंठे.
20 गुंठे का फक्त?
फक्त 20 गुंठे.
अच्छा. लागवड कधीची आहे?
लागवड मागच्या वर्षी जूनची.
जूनची. म्हणजे एक वर्ष होऊन गेलाय.
एक वर्ष होऊन गेलं.
अच्छा. किती टोटल काड्या किती आहे?
ही 7,000 काडी.
7,000.
7,000 आहे का?
हां.
हम्म.
अच्छा. आता सोबत काकू पण आहे आपल्या, बरोबर ना?
हा, हा.
तुम्ही पण शेती बघता का?
हो, मी पण शेती बघते.
अच्छा. म्हणजे गुलाबाची आवड आहे पहिल्यापासून.
हो, आवड पण आहे आणि सोबतच दोघं.
आम्ही 10 वर्षापासून आम्ही लागवड करतो.
म्हणजे 10 वर्षापासूनचा अनुभव आहे का?
अनुभव आहे आम्हाला.
अच्छा, अगोदर समस्या काय होती?
थ्रिप्स खूप यायचं कधी कधी, डावण्या, कधी भुरी पण खूप असायची. ही पत्ती जी आहे अशी पत्ती कधी आम्हाला भेटली नाही. आता मागच्या महिन्यामध्ये जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये खूप पाऊस होता. पावसामध्ये खूप डावण्या आणि खूप समस्या.
बरोबर आहे.
म्हणजे आम्ही आता आम्हाला पण जास्त दिवस नाही झाले, पण साधारण 1 महिना झालाय, पण मग एक्सलंट रिझल्ट भेटले आम्हाला.
म्हणजे महिनाच झालाय तुम्हाला?
हां, मागच्या 14 तारखेला सोडलेलं आहे.
कार्बन वापरून?
हां, कार्बन वापरलं. ग्रीन सीड.
अच्छा, काय काय वापरलं होतं आपण?
कार्बन वापरलं होतं, ग्रीन सीड वापरलं.
ग्रीन शिल्ड आणि बेसल डोस मध्ये?
हां, ग्रीन लाईफचे बॅग वापरली. नाही, आता हे बघा ना, म्हणजे ही पत्ती जी आहे आता, ही आता दाखवतो मी आता, ही पत्ती आम्हाला कधीच नाही.
हा. हा.
पॉली हाऊसमध्ये जे काम करणारे लोक आहे ते बनवू शकता फक्त, आम्ही ओपनवाले नाही बनवू शकत.
म्हणजे ओपन मध्ये अशी पत्ती भेटणे शक्यच नाही.
शक्य अशक्य आहे.
शक्यच नाही.
आम्ही तर म्हणतो आज.
म्हणजे जबरदस्त रिझल्ट मिळालाय.
जबरदस्त, जबरदस्त.
अच्छा,
ते स्वामी म्हणतात ना,
आणि
हा.
अशक्य आणि शक्य करून
हां.
<laughs> म्हणजे अशक्य ही शक्य करतं Organic Carbon.
तशी हे झालं.
काय ऑर्गॅनिक
कार्बन, बरोबर आहे.
<laughs>
बरोबर. आणि आता जर मुळीचं जर बघितलं, खाली बघा तुम्ही, खाली हे करा, तर हे जे हे आहेत ना, हे असं एवढं
हा. हा हा.
हा, मऊ,
मऊ नव्हतं.
मऊ राहत नव्हतं असं.
हा, बेड एकदम मऊ झालेला
हा, एकदम हे.
म्हणजे माती सुपीक व्हायला सुरुवात झाली थोडक्यात, बरोबर ना?
सुपीक व्हायला सुरुवात. आणि आपलं ध्येय पण आहे की बाबा विषमुक्त शेती व्हावा असं.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जी माहिती सांगितली ती काकू, ती सर्व खरं आहे का?
आहे. सगळे खरे.
नाही तर मी आलोय म्हणून म्हणताय तसं नाही ना?
नाही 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 नाही, म्हणजे आम्ही भरपूर जणांना सांगतो का हे औषध वापरा, असं नाही असं होऊ शकतं बा असं.
हा. अच्छा, आता तुम्ही ग्रीन शिल्डचा पण स्प्रे घेतला होता ना?
हा, ग्रीन सीड.
त्याचा काय रिझल्ट मिळाला?
नाही, हे ग्रीन सीडमुळे आम्हाला पत्ती वगैरे खूप छान आहे. आपल्या जर मार्केटमध्ये गेलं तर माल वाचतोय वाचतोय असा.
अरे बाप.
हा, माल वाचतोय.
म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी आज. जर बघितलं तर
हम्म.
ही फुलाची भोवरी.
ही जी भोवरी ही कधी भेटलेली नाही.
बरोबर.
जर ही भोवरी तोडली तर 2 दिवस टिकून राहते आणि जसं ओपनवाले बाकीच्यांचा माल फुलून जातो.
अच्छा, आता मला सांगा काकू, तुम्ही रोज शेतामध्ये आता, बरोबर?
हो.
आता 10 वर्षापासून गुलाब करता म्हणजे खूप अनुभव आहे. या वर्षी खरंच काय काय बदल आहे म्हणजे?
खूपच बदल आहे.
खूपच बदल आहे.
खूपच. म्हणजे वावरात आल्यावर ना आम्हाला इतका आनंद होतो.
<laughs> हा.
आम्ही 7:30ला उठत होतो इथून मागे, पण आम्ही 5:30ला वावरात पहिला चक्कर असतो आणि मग बाकीचे विधी असते आमचे.
बर.
<chuckles> हां.
हो ना. म्हणजे पहिली प्राथमिकता आता तुम्ही शेतीला देऊ राहिले.
हा.
शेती.
आता तुम्ही बघितलं इथं बाकी पाठीमागे इथं तर आहे स्टंपचे, पण जो स्टंप जर दाखवला तुम्हाला तर पॉलीहाऊस मध्ये पण असा स्टंप नाही.
म्हणजे इथं जो स्टंप आहे.
इथं जो हा स्टंप आहे बघा.
बरोबर.
असा स्टंप.
हा, भरपूर.
हा. असे स्टंप हा स्टंप.
हा बघू शकतो आपण. म्हणजे नवीन पत्ती पण एकदम फ्रेश.
फ्रेश आहे खूप.
खूप खूप खूप.
फ्रेश एकदम. आनंदी का तुम्ही आज?
खूप आनंदी.
अच्छा, काकांना मदत करता तुम्ही?
हो.
आणि आम्हाला असं पण वाटतं बुवा आमच्या बरोबर बाकीच्या शेतकऱ्यांनी पण वापरलं पाहिजे.
म्हणजे रोज
आणि हा, इतरांचं पण कल्याण, विषमुक्त शेती झाली पाहिजे.
इतरांचं पण कल्याण झालं.
आणि खरं सांगायचं शेतकरी, मी पण एक शेतकरीच आहे, काही मी हे नाही, पण असं झालं पाहिजे का शेतकऱ्याचे खूप खर्च होऊ राहिला तर त्यातून कमी झाला पाहिजे आणि प्रत्येकाला पैसा पण भेटला पाहिजे. ठीक आहे, मार्केट थोडं रिव्हर्स होईल समजा सगळ्यांचं उत्पन्न झालं तर, पण मग एक क्वालिटी माल मार्केटमध्ये तयार राहील.
खरंच Organic Carbon Technology वापरल्याने शेती सोपी होती का काकू?
होती.
हा?
होती.
एकदम सोपी होती.
एकदम सोपी होती.
आम्हाला असं वाटायचं का, भीती वाटायची का नाही, आज पाऊस झाला स्प्रे मारायलाच पाहिजे. आता असं बिंदास झोपलेला असतो, खरंच सांगतो, खरंच. म्हणजे आम्हाला असं वाटायचं की नाही डावण्या येतो काय, भुरी येते काय, पण आता एक्सलंट आम्ही सांगू शकतो की नाही परफेक्ट आमच्या रानावर भुरी येऊ शकत नाही.
जे ऑर्गॅनिक कार्बन वापरा, निवांत राहा.
निवांत व्हा.
टेन्शनच नाही.
टेन्शन.
काय सांगाल इतर गुलाब शेतकऱ्यांना?
नाही, वापरायलाच पाहिजे, 100% वापरायला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता, आता प्लॉट मी म्हणजे 10 वर्षाचा अनुभव आहे, 10 वर्षाच्या अनुभवानुसार आम्ही बाकीचे पण आमच्याकडे प्रॉडक्ट असतील, पण त्या प्रॉडक्टपेक्षा आम्हाला हे प्रॉडक्ट जबरदस्त.
जबरदस्त रिझल्ट मिळाले.
जबरदस्त result.
आता 10 वर्ष म्हटल्यावर शेती सरासरी किती वर्षापासून करताय तुम्ही ओव्हरऑल?
शेतीला ओव्हर मला 20 वर्ष झाले, पण मग साधारण 10 वर्षापासून गुलाब करतो मी.
अच्छा, म्हणजे 20 वर्ष म्हटल्यावर तुम्ही भरपूर रासायनिक, भरपूर खतं वापरले असाल.
हा, रसायन भरपूर भरपूर भरपूर.
वापरले.
बरोबर ना?
हा, आता माझ्याकडे घरामध्ये पण 20,000 रुपयाचे लिक्विड खतं पडले.
खूप खतं पडले. अरे बापरे.
हा.
आता ते वापरले का याला?
<laughs> नाही, आता वापरले.
नाही वापरले.
आम्हाला ते विकून टाकायचे परत आता.
गरजच नाही.
हा.
<laughs> म्हणजे विकून टाकायचे ते.
हा, विकून टाकायचे, म्हणजे कोणाला लागले तर देऊन टाकू आपण.
म्हणजे आता 20 वर्षापासून जे बाकीचे तंत्रज्ञान वापरलं असेल त्या तंत्रज्ञानामध्ये आणि या तंत्रज्ञानामध्ये फरक आहे का ऑर्गॅनिक कार्बन मध्ये?
खूप. आता विचार करा ना,
जमीन आसमानाचा फरक.
जमीन आसमानाचा फरक आहे.
जमीन आसमानचा फरक. आणि चौथ्या पाचव्या दिवशी ही तरबी द्यायला लागते याला. 14 ते 15 दिवस झाले एक स्प्रे झालेला आहे.
अच्छा.
हा, 14-15 दिवसांनी मी स्प्रे झालाय माझा काल.
म्हणजे आता तुम्ही दर 15 दिवसांनी स्प्रे घेऊ राहिले फक्त?
दर 15 दिवसांनी स्प्रे.
ते पण आपलंच ग्रीन शिल्ड वगैरे?
हा, ग्रीन सीड वगैरे.
तुम्ही कीड अळीसाठी काय वापरलं होतं? Crop shield.
Crop seed.
त्याचा घेतला होता स्प्रे?
हा, त्याचा पण स्प्रे झाला.
त्याचा काय रिझल्ट मिळाला?
त्याचा रिझल्ट बघा ना, तुम्हाला थ्रिप्स भेटतच नाही ना.
हा.
आणि नाहीतर ही जी कळी हे, भेटत
नवीन.
फ्रेश राहत
फ्रेश राहतच नव्हती.
फ्रेश राहतच नव्हती.
नाही.
पण आळी तुम्हाला दिसतच नाही.
बरोबर. म्हणजे आळे दिसतच नाही क्रॉप शिल्ड.
नाही. जर बघितलं ना तर आज मी पण पॉली मध्ये हिंडलेलो आहे, तुम्ही पण बघितलं असेल. आता इथं ही कळी हिला जर फॉप्स म्हणतात लावला तर पॉली हाऊसचं हे होऊ शकतं.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जेवढे तंत्रज्ञान वापरेल त्याच्यात सर्वात बेस्ट रिझल्ट आजपर्यंत.
Best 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 best.
Best एकदम.
एकदम.
चालेल चालेल. आणि खर्च कसा होतो आपला?
खर्च आता जर विचार केला तर आम्हाला महिन्याला ₹7,000 खर्च आला फक्त.
फवारणी प्लस खालचा?
सगळं. हां.
आणि इतर वेळेस किती यायचा खर्च?
इतर चौथ्या दिवशी लिक्विड 4 किलो, 5 किलो. मग त्या जर विचार केला ₹200 तुमचा ₹1000 तो खर्च होतो. स्प्रेचा खर्च.
म्हणजे
मग इतर लेबरचा आपण असं जरी धरला लेबरचा किंवा आता लेबर नाही लागत, पण आपण समजा हे केलं तरी तुमचं हे तर पेट्रोल पाणी सगळ्या गोष्टींचा विचार करता ना तो 15,000 ते 16,000 पर्यंत जाऊ शकतो.
बरोबर. म्हणजे निम्मा खर्च कमी झाला.
निम्मा खर्च. पण ते निम्मा खर्च पैशाला नाही किंमत, पण मग आज निरोगी प्लॉट.
निरोगी प्लॉट. अच्छा, चालेल चालेल. खूप छान माहिती दिली काकू. आपलं पण नाव सांगा.
गायत्री शिवाजी झाडे.
लय प्लॉट खराब होता का हो? वाढ वगैरे काहीच नव्हती ना? आपण ज्यावेळेस पहिल्यांदा आलो तुम्ही.
नाही नाही नाही.
आणि दादा, त्यांनी आमच्या हळदीला सुद्धा खूप फरक पडला बरं का.
हळद हळद लोक हळद नाही.
काय म्हणता?
ही हळद आहे ना, ही आपली खायची हळद आहे, पण इतकी पॉवरफुल बनली का बस.
हा. बर. म्हणजे हळदीला पण रिझल्ट आलाय.
हळदीला पण रिझल्ट आलाय.
हा, हळद हे बघा हळद आमची.
ही
एकदम छान आहे.
पुढे दाखव.
एकदम छान आहे इथं. आणि म्हणजे काय रिझल्ट आला हळदीला?
इतकी वाढ पण नव्हती तिला, काळोखी पण खूप आली आहे.
काळुकी पण आली.
हा, आणि फुटवे पण भरपूर झालेले.
फुटवे पण भरपूर झाले. इथं बघू शकतो आपण.
हा.